नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिळाचे खुसखुशीत लाडू. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवलेले आहेत. तर एक कपाच्या प्रमाणामध्ये आपण तीळ घेतले, त्याच्यापासून खमंग खुसखुशीत हे लाडू बनवलेले आहेत. तर हाताला चटके न बसता एकदम सोप्या पद्धतीने लाडू हे कसे बांधायचे ते देखील बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर गॅसवरती कढई ठेवून घेतली की त्याच्यामध्ये एक कप आपण इथे तीळ घालून घेतले. तर तीळ तुम्ही पॉलिश केलेले देखील घेऊ शकता किंवा गावरान देखील घेऊ शकता. तर बघा आता इथे मी एक कप तीळ कढईमध्ये घालून घेतल्यानंतर गॅस पूर्णपणे कमी केलेला आहे. कमी गॅसवरती आपण चांगले हे खुसखुशीत खमंग असे भाजून घेऊया. तीळ भाजल्यानंतर लगेच खमंग असा त्याचा वास सुटतो आणि तीळ देखील कढईमधून असे तळतळ करायला लागतात. तर आता मस्त असे तीळ आपण भाजून घेऊया. तीळ भाजले की आता भांड्यामध्ये काढून घेतलेत आणि त्याच कढईमध्ये त्याच कपाने आपण इथे पाव कप शेंगदाणे घेतलेत. आता मंद गॅसवरती आपण शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे म्हणजे तिळाच्या लाडूमध्ये खूप छान लागतात खाताना. तर आता बघा मी शेंगदाणे छानपैकी भाजून घेतले, ते देखील एक भांड्यामध्ये काढून घेतलेत. तीळ काढून घेतलेत आणि शेंगदाणे देखील आपण एक भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता त्याचे आपण साल काढून घेऊया. शेंगदाणे भाजताना कमी गॅसवरती भाजून घ्यायचे म्हणजे खूप छान असे भाजतात आणि मग ते खूप छान खरपूस तयार होतात. तर बघा आता याची मी साल काढून घेते. साल काढून घेतली. आता याला आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे. तर एक कपडा घेतलाय, याच्यावरती आपण आता हे शेंगदाणे घालून घेतलेत. आता हा कपडा आपण दुमडा करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने कपडा दुमडा करून घेतला की एक ग्लास घेतलाय आणि ग्लासने हलक्या हाताने आपल्याला फक्त हे शेंगदाणे दाबून घ्यायचे, त्याचे बरोबर तुकडे होतात. हे जर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले तर त्याची अगदी बारीक अशी पावडर होते. तर आपल्याला पावडर करून घ्यायची नाही, जाडसर असे शेंगदाण्याचे तुकडे ठेवायचे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. पण हे बघा एकदम सोप्या पद्धतीने आपले इथे शेंगदाण्याचे जाडसर असे तुकडे करून झालेले आहेत. आता एक भांड्यामध्ये काढून घेऊ. तर बघा छानपैकी शेंगदाणे आपण कुटून घेतलेले आहेत ग्लासाने. आता तिळावरती घालून घेतलेत आणि एकत्र करून घेऊ. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यामध्ये जायफळ पावडर आणि विलायची पावडर सुद्धा घालू शकता. तर याच्यामध्ये मी अजिबात काहीच घालणार नाही, घातलेलं नाही, फक्त तीळ आणि शेंगदाण्याचेच आपण खमंग असे लाडू तयार करणार आहोत. खूप छान लागतात असेच. आता याच्यामध्ये आपण कढईमध्ये अर्धा चमचा तूप ठेवलं. तूप विरघळले की याच्यामध्ये एक कप मी त्याच कपाने गूळ घालून घेतलाय. गूळ इथे मी चाकूने बारीक असा चिरून घेतलाय म्हणजे पटकन विरघळतो. आणि याच्यामध्ये पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर एक चमचा पाणी घालून घेतले. आता गॅस पुन्हा आपल्याला चांगला कमीच ठेवायचा आहे, फुल गॅस अजिबात करायचा नाही. कमी गॅसवरतीच आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर बघा गूळ विरघळल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आता याच्यावरती फेस आलेला आहे. आपल्याला सतत हा ढवळत राहायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला एक 3-4 मिनटं लागतात पाक शिजवून घेण्यासाठी. तर आपण आता पाक शिजवून घेतला, जवळपास 3 मिनटं झालेले आहेत. पाक आपण आता चेक करूया. एक प्लेटमध्ये इथे मी पाणी घेतलंय, याच्यामध्ये आपण आता हा पाक घालून बघू आणि पाक झालाय का काय ते चेक करून घेऊ.
तर बघा याची गोळी बनते पण गोळी हाताला चिकटते आणि अगदी मऊसूत आहे. तर आपल्याला अजून 1-1.5 मिनिटासाठी हा पाक शिजवून घ्यायचा आहे. गॅस कमीच आहे. आता सतत आपण हा मिक्स करत राहायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा हा पाक शिजतो आणि अजिबात पुढे जात नाही. तर आता पुन्हा मी याच्यामध्ये पाण्यामध्ये पाक घेतलेला आहे, थोडासा चेक करून बघूया. आता बघा याची मस्त अशी गोळी तयार होते आणि अजिबात हाताला चिकटत नाही. अशा पद्धतीचा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित अशी गोळी तयार होते आणि कडकसुद्धा झालेलं नाही. अगदी मस्त हातावरती मी तुम्हाला बघा फिरवून दाखवते, हाताला अजिबात चिकटत नाही. गॅस आपण आता बंद करूया. पाक आपला झालेला आहे. 4 ते 4.5 मिनिटांमध्ये हा पाक आपला शिजलेला आहे. पाक पुढे जाऊन द्यायचा नाही, गॅस लगेच आपल्याला बंद करायचा आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ जे घेतले ते घालून घ्यायचे आणि पटकन एकत्र करून घ्यायचं. गॅस बंद केल्यानंतर गूळ थंड व्हायला सुरुवात होते आणि ते लगेच घट्टसर होतो. त्याच्यासाठी आपल्याला ही पटपट असं मिक्स करून घ्यायचं असतं. तर बघा मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. ज्यावेळेस आपण याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे घालून घेतले त्याच्या वेळेस आपण गॅस बंद केलेला आहे. तर बघा हे छानपैकी व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे. आता आपण लाडू बांधायला घेऊया. तर एक पातेल्यामध्ये इथे मी पाणी अगदी कडकडीत असं तापवून घेतले आणि याच्यावरती ही कढई ठेवून दिली. असं केल्याने काय होतं की मिश्रण आपलं पटकन थंड होत नाही, ते हलकंसं गरम राहतं, मग आपल्याला लाडू बांधायला खूप सोपं जातं. तर आता एक भांड्याला मी तूप चोळून घेतले आणि चमच्याने आपल्याला जेवढ्या आकाराचा लाडू बांधायचा आहे त्याच्यावरती मिश्रण घालून घ्यायचं. म्हणजे काय होतं की त्याच्यामधली हलकीशी वाफ कमी झाली की ते लाडू बांधायला आपल्याला खूप सोपं जातं. तर बघा अशा पद्धतीने इथे मी ताटावरती छोटे छोटे असे लाडू बांधण्याच्या आकारा इतकं मिश्रण हे काढून घेतलेलं आहे. हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, हाताला चटके बसू नये, फक्त हात पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा. हात जास्त ओलसर ठेवायचे नाही, हातावरती जास्त पाणी ठेवायचं नाही आणि पटपट आपल्याला लाडू आता हे अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तर बघा किती सुंदर असा लाडू झालेला आहे. आता आपण पटपट या सर्व मिश्रणाचे लाडू बांधून घेऊया. तर ही पद्धत केल्यानंतर काय होतं, मिश्रण आपलं पटकन थंड होत नाही. किती किलोचे लाडू असू द्या किंवा तुमचे 2 किलोचे लाडू असू द्या, अशा पद्धतीने पाणी गरम करून ठेवायचं कढईखाली. मिश्रण खूप वेळ आपलं हे शेवटचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण आपलं कोमट राहतं आणि लाडू बांधायला खूप सोपं जातं. तर ही पद्धत तुम्ही नक्की करून बघा. तर आपल्याला डबल मिश्रण गरम करून घ्यायची गरज पडत नाही आणि खूप गरम असताना घाई करायची सुद्धा गरज पडत नाही. आपल्याला जेवढ्या वेळ लाडू बांधायचे तेवढ्या वेळ आपण सावकाशपणे देखील लाडू बांधू शकतो. काय करायचं, कडकडीत पाणी असं एक भांड्यामध्ये खाली ठेवायचं, त्या वाफेवरती आपलं हे मिश्रण हलकंसं कोमट राहतं, त्याच्यामुळे आपल्याला लाडू बांधायला खूप सोपं जातं. तर आता बघा मी सर्व लाडू ह्या पद्धतीने बांधून घेते. तर खूप छान असा लाडू आपला झालेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जायफळ आणि विलायची पावडरसुद्धा घालू शकता, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. तर आता शेवटचे लाडू 2 राहिलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता ते देखील अगदी मस्त असे आपण बांधून घेतलेत. संपूर्ण लाडू बांधून झालेले आहेत. मिश्रण हे शेवटच्या लाडू बांधेपर्यंत आपलं कोमटच होतं. तर बघा पाणी अजून देखील आपलं गरमच आहे, तर त्याच्यामुळे आपले लाडू एकदम मस्त असे बांधले गेलेत. आपल्याला डबल मिश्रण गरम करून घ्यायची गरज देखील पडली नाही. तर आता याच पद्धतीने संपूर्ण लाडू इथे बांधून झालेले आहेत.
तर बघा, मस्त खुसखुशीत असे तिळाचे लाडू आपले बांधून झालेले आहेत. आपण जाडसर असा याच्यावरती शेंगदाण्याचा कूट घातला तर खूप सुंदर दिसतोय आणि खायला देखील खूप छान लागतोय. दाताखाली आल्यानंतर ना खूप छान लागतो. अजिबात बारीक अशी पावडर न करता असे जाडसर शेंगदाणे आपल्याला याच्यामध्ये कुटून घालायचे. तर बघा, खूप सोप्या पद्धतीने असे खुसखुशीत आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत आणि लाडू बांधण्याची एकदम सोपी पद्धत देखील आपण बघितलेली आहे. तर अजिबात हाताला चटके न बसता अगदी किलोचे बनवा किंवा 2 किलोचे लाडू सावकाश रीतीने तुम्ही बनवू शकता. ही पद्धत नक्की वापरून बघा. तर खुसखुशीत लाडू इथे तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही तिळाचे लाडू नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहे, झटपट तयार होतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.